हाय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पाटील ब्रदर्स या यूट्यूब चॅनलवर.
तर मी आता चाललो शेतावर, आमच्या टोमॅटो लागत ते बघायला, कारण की खूप दिवस झालं गेलो नाही. कामावर जाऊन याला टाईम आल्यानंतर टाईम पण भेटत नाही, म्हटलं आज जाऊ दे.
तर मित्रांनो, मी आता शेतावर आलेले आहे आणि तुम्ही बघू शकता ट्रॅक्टरने भरणी चालू आहे आणि ट्रॅक्टरने झाल्यानंतर ती हाताने सुद्धा करावी लागते. तर तुम्हाला दाखवतो पुढे, आता बघत राहा.
हा छोटू, ते टोमॅटोचे रोप बघा किती मोठे मोठे झालेले आहेत आता, आणि त्यांना छोटे छोटे आता कलर पण यायला लागलेत, फुलं यायला लागलेत बघा. इकडे पण आहे, ही आहे आणि खाली पण आहे, आणि तिकडे आंब्याच्या त्या साईडला इकडे पण आहे. तुम्ही बघू शकता इकडे मक्का पण लावले आहेत, मक्का हे बघा, आणि काकडी सुद्धा आहे. तर झाल्यावर सगळ्यांनी खायला पण या. हे बघा, भरपूर जोरात काम चालू आहे.
मित्रांनो, ट्रॅक्टरने भरणी केल्यानंतर आपल्याला हाताने सुद्धा भरणी करावी लागते, तुम्ही बघू शकता. आणि भरणी करताना आपल्याला पूर्ण सांभाळून करावे लागते, कारण जर रोप्याला थोडं तरी काही झालं म्हणजे तुटलं वगैरे तर ते पूर्ण मरून जातं, त्यामुळे खूप आपल्याला काळजी घ्यावी लागते. तुम्ही बघू शकता. आणि पूर्ण अख्खं पूर्ण शेत करायचं आपल्याला, जे बघू शकता तुम्ही. ट्रॅक्टरने भरणी करून झालेली आहे, फक्त आता हाताने करावी करावी लागेल आपल्याला. तर मित्रांनो, आता संध्याकाळसुद्धा झालेली आहे, तर आपण आता भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर सध्या टाटा बाय बाय आणि सबस्क्राईब लाईक करायला विसरू नका.